कुत्रा हलकट डुक्कर तोंड्या, आता लक्ष्मण हाकेंच्या पत्नीची ऑडिओ क्लिप व्हायरल झाली आहे. ओबीसी समाजाचे नेते लक्ष्मण हाके हे गेल्या काही दिवसांपासून उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्यावर सडकून टीका करत आहेत. ओबीसी समाजासाठी करण्यात आलेल्या तरतुदीनुसार निधी मिळत नाही अशी त्यांची तक्रार आहे. या आरोपानंतर लक्ष्मण हाके आणि राष्ट्रवादी पक्षाचे प्रवक्ते अमोल मिटकरी यांच्यात चांगले शब्दिक युद्ध रंगल्याचं संपूर्ण महाराष्ट्रानं पाहिलंय. विशेष म्हणजे या दोन्ही नेत्यांनी एकमेकांचा अभद्र भाषेचा उल्लेख करून चांगलाच उद्धार केलाय आणि या सगळ्या कारणांमुळे लक्ष्मण हाके चर्चेत असताना आता त्यांच्या पत्नीचीच एक कथित ऑडिओ क्लिप व्हायरल होते. विजय हाके यांच्या व्हायरल व्हिडिओ ऑडिओ क्लिपमध्ये त्या एका महिलेशी बोलताना शिवराळ भाषेचा वापर करताना दिसत आहेत. सध्या लक्ष्मण हाके यांच्या पत्नीची शिवीगाळ करतानाची कथित ऑडिओ क्लिप समोर येते. लक्ष्मण हाके यांच्या विरोधात पोस्ट करणाऱ्या धायगुडे यांच्या पत्नीशी त्या बोलत असल्याचा दावा करण्यात येतोय. लक्ष्मण हाके हे राखी सावंत आहेत, पैसे आणि टी आर पीसाठी काही करायला तयार असतात अशी पोस्ट हनुमंत धायगुडे यांनी केली. त्यानंतर आता एक कथित ऑडिओ क्लिप समोर आली आहे.
त्याच्या बापाने काय त्याला म्हणून असं वागतोय? हलकट मेला जातो, सगळ्या बायकां सगळ्या पोरी फिरवत होता एवढ्या दिवस. हा, एक पोरगी सोडली नाही कधी आणि लागलाय नखरे करायला. काय हो तुमच्या मिस्टरांचं काय चाललंय?
काय चाललंय मला नाही माहित हो.
काय तो सगळं काहीतरी पोस्ट टाकतोय, काय करतोय हलकट मेला. काय त्याला कमी पडलं होतं? हा, मी स्वतःच्या कष्टावर काय घेत असेल तर त्याला काय प्रॉब्लेम आहे कुत्र्याला?
मॅडम नीट बोला जरा.
नाही नाही, कुत्रा ते कुत्राच म्हणणार मी त्याला.
मला पण येतं
कुत्रा म्हणजे कुत्रा, हलकट मेला येतो.
व्यवस्थित बोला.
नीट बोलायचं, तुझ्यासाठी नीट बोलायचं असेल.
हो.
मी का नीट बोलू? मी माझं चूक काय झाली? हा, मेल्याला चहा दिला, मेल्याला जेवण दिलं, मेल्याच्या प्रत्येक पाहुण्याला मी साडी घातली, साडी घेतली, चहा केले, कुणाला नाही केलं काय? मी म्हणते ना माझी जीभ काळी आहे, काही होणार नाही. मी जसं म्हणते तसंच होणार आहे.
बरं हो द्या, ठीक आहे.
ठीक आहे, नाही तू त्याला नीट सांग कुत्र्याला.
मग तुम्हीच नीट बोलत नाही तर काय सांगणार मी?
नाही, मी त्याला कुत्रा म्हणूनच बोलणार आहे. माझी काय चूक झाली ते सांग तू मला. तुला मी कधी काय बोलले?
मला
तुला मी कधी काय त्रास दिला? तुला मी काय केलं? तुला मी कुठली मदत केली नाही? काय केलं? माझं चुकलं काय मला फक्त हे सांग. माझ्या पगाराच्या पैशात मी काय घ्यायचं का नाही घ्यायचं? तो कशाला माझ्या मागं लागलाय?
तुम्हाला.